नमस्कार, मी विशिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत ट्रॅव्हलिंग ब्लॉग शेअर करणार आहेत, पण हा ट्रॅव्हलिंग ब्लॉग थोडासा वेगळा आहे, कारण आपला जो समृद्धी महामार्ग तयार झालेला आहे मुंबई टू इगतपुरीपर्यंत आम्ही त्या मार्गे आज जाणार आहोत आणि तुमच्यासोबत तो एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत. बघा किती छान असा मोठा रोड हा बनवला गेला आहे आणि आजूबाजूचा निसर्ग तर खरंच हा बघण्यासारखा आहे. सगळीकडे डोंगर, झाडी झुडपी तसेच पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवगार असं झालेलं आहे आणि थोडं थोडं धुकंही आहे, त्यामुळे प्रवास करताना खूपच छान वाटत होतं. आणि प्रवास कधी सुरू झाला आणि कधी संपला हेही या प्रवासामध्ये कळत नाही, कारण या रोडनी जाताना आपल्याला ट्रॅफिकही बिलकुल लागत नाही आणि या रोडनी आपला स्पीडही एकशे वीस एकशे चाळीस असतो तरीही आपल्याला तो जाणवत नाही आणि प्रवास करण्याचा आनंद हा खूपच वेगळा आम्हाला वाटला. आणि खरंच आम्हाला या मार्गे जाऊन खरंच खूप छान असं वाटलं. आणि बघा, मेन म्हणजे आपल्याला या मार्गे जाताना निसर्ग म्हणजे निसर्ग हा बघायला मिळतो. असा निसर्ग आपण कुठेच बघू शकत नाही, तो आम्हाला या रोडने जाणवला. आणि खरंच तुम्ही कधी या रोडने जाणार असेल तर नक्कीच तुम्ही हा एक्सपिरियन्स घ्या, तुम्हालाही खूप आवडेल. आणि या ठिकाणून जाताना जवळजवळ इगतपुरीपर्यंत आपल्याला पाच टनल लागतात, तर हा पहिला टनल आहे. तर टनलही बघा, साईडने तुम्ही बघत असाल की किती मोठे मोठे डोंगर फोडून हा मार्ग बनवलेला आहे आणि या टनलमधून जातानाही वेगळाच असा एक्सपिरियन्स आहे. आणि विशेष म्हणजे टनलमध्ये पेंटिंगही केलेली आहे, तर तीही बघायला खूप सुंदर अशी वाटते. आणि प्रत्येक टनलला नाव दिलेले आहेत आणि अजून यामध्ये लाईट वगैरे आहे, त्यामुळे भीती तर बिलकुल वाटत नाही आणि छान असा एक्सपिरियन्स आपल्याला या टनलमधून जाताना वाटतो. तर खरंच आम्हाला तर हा एक्सपिरियन्स खूप आवडला. आणि मेन म्हणजे ट्रॅफिक नसल्याकारणाने हा प्रवासामध्ये आम्हाला वेगळाच असा आनंद वाटला. नाहीतर बऱ्याचदा काय होते की आपण जेव्हा कधी लांबच्या प्रवासाला जातो तर ट्रॅफिकमुळे आपण कंटाळून जातो आणि आपल्याला थकल्यासारखं होतं. पण हा जो समृद्धी महामार्ग आहे, खरंच हा मार्ग ज्यांनी बनवला आहे ना, खरंच त्यांना सॅल्यूट आहे. कारण बघा, तुम्हाला साईडने दिसत असेल किती मोठे डोंगर फोडून हा रस्ता बनवला गेलेला आहे. खरंच त्या कामगारांना सॅल्यूट आहे की त्यांनी इतका सुंदर आपल्यासाठी हा रस्ता बनवला आहे. आणि खरंच हा एक्सपिरियन्स तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला खूप आवडेल. आज मी तुमच्यासोबत पूर्णपणे इगतपुरीपर्यंत समृद्धी महामार्गाचाच मी एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत. या ठिकाणी आम्ही पाच मिनटं थांबलो होतो. बघा साईडला किती डोंगर आहेत, हिरवीगार आहेत आणि रस्त्याने बिलकुलही गर्दी नाही, त्यामुळे प्रवासालाही छान असं वाटत होतं. विशेष म्हणजे पण या ठिकाणी आपल्याला आमने गावापासून हा मार्ग सुरू होतो तर आपल्याला इगतपुरीलाच हा संपतो. तर या ठिकाणी आपल्याला टॉयलेट वगैरे कुठेही रस्त्यात नाही. तर ज्या ठिकाणून आपल्याला टोल नाका लागतो तिथेच आपल्याला टॉयलेट वगैरेची सुविधा केलेली आहे आणि इगतपुरीच्या टोल नाक्यावर आपला हा टॉयलेट वगैरेची सुविधा केलेली आहे. हा आता दुसरा ट टनल आहे. दुसऱ्या टनलमधूनही खूपच छान असं वाटलं. पहिले चार टनल हे छोटे आहेत, पण पाचवा टनल तुम्ही बघूनच इतके तुम्हाला जेवढं ते कॅमेऱ्यामध्ये सुंदर दिसत असेल तेवढं ते रिअल बघण्यात आनंद हा खूपच वेगळा होता. आणि विशेष म्हणजे हे मोठे मोठे टनेल आहेत, या ठिकाणी काही इमर्जन्सी एक्झिट म्हणून त्यांनी रस्तेही ठेवलेले आहेत. तेही खूप छान असं आम्हाला वाटलं की खरंच सेफ्टीच्या दृष्टीनेही हा महामार्ग खूपच छान असा आहे. या ठिकाणी तुम्हाला मध्ये मध्ये जे दिसत आहेत ना रेड कलरचे दरवाजे, त्या ठिकू ठिकाणून आपल्याला इमर्जन्सी एक्झिट आहेत. तर खरंच आम्हाला ह्या रोडने जायला खूपच छान वाटलं. आणि बघा टनलमधून बाहेर पडल्यानंतरचा निसर्गही हा खूपच बघण्यासारखा होता. अगदी डोळ्याला दिपून टाकणारा असा हा निसर्ग होता. असा निसर्ग आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाही. इतका छान असा निसर्ग हा समृद्धी महामार्गाने जाताना आम्हाला आढळला. खूपच म्हणजे आम्ही बघतच राहिलो, इतका छान म्हणजे आम्ही पूर्णपणे इगतपुरीपर्यंत पोहोचेपर्यंत फक्त निसर्गाचीच आम्ही कौतुक करत होतो की खरंच आपल्याला किती छान असं देवाने हा निसर्ग दिलेला आहे. आणि मुंबईसारख्या शहरात तर आपल्याला हे बिलकुलही बघण्यास मिळत नाही. या ठिकाणी बघा हा पाचवा बोग टनल आहे. बघा बाजूने पूर्ण डोंगर आहे आणि असं वाटत आहे की आपण त्या डोंगरामधून घुसत आहोत, डोंगराच्या खालून आपण चाललेलो आहोत. किती छान असा निसर्ग आहे. बघा पूर्णपणे वरतून हिरवगार आहेत आणि मधून तो रोड केलेला आहे. आहे की नाही त्या कामगारांनाही सेल्यूट करायसारखं. तर हा टनल खूपच मोठा आहे, जवळजवळ पाच ते सात किलोमीटरचा हा टनल आहे. सुरुवातीला आपल्याला छान वाटतं, पण मध्ये मध्ये थोडीशी आपल्याला भीती जाणवते, कारण की टनल हा लवकर संपत नाही. त्यामुळे आपल्याला थोडीशी इमर काही इमर्जन्सी आली तर आपल्याला थोडीशी भीती वाटते, पण त्याही घाबरायचं कारण नाही, कारण त्यांनी पूर्ण रस्त्याला इमर्जन्सी एक्झिट ठेवलेला आहेत. जागजागी त्यांनी या ठिकाणी बघा रेड कलरचे डोअर दिसत आहे, त्या ठिकाणून आपल्याला इमर्जन्सी एक्झिट करता येणार आहेत. तर बिलकुलही या ठिकाणी घाबरायचं काम नाही आणि सगळीकडे लाईट्स केलेले आहेत, त्यामुळे खूपच छान असा आम्हाला एक्सपिरियन्स वाटला. आणि या बोगद्यातून जाताना वेगळाच असा आनंद आम्हाला वाटला. तर खरंच तुम्ही कधी इगतपुरी, शिर्डी किंवा नागपूरला जाणार असाल मुंबईवरून तर तुम्ही या मार्गे नक्कीच जाऊन बघा, तुम्हालाही खूप आवडेल. जेवढं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसत नसेल तेवढं ते डोळ्याने बघण्याचा आनंद हा खूपच वेगळा होता. माझ्या मुलालाही हा खूपच आवडला. माझा मुलगा तर आता हट्टच धरून बसला की पप्पा आपल्याला कधीही नाशिकला जायचं तर आपण याच मार्गे जाणार, कारण की इतका सुंदर हा मार्ग आहे, तर याची किती कौतुक करावे तेवढे कमी आहेत. तर खरंच आता आपल्या याच्यात ज्या काही सुधारणा होत आहेत त्याचा खरंच आपल्याला फायदा होत आहे. विशेष म्हणजे आपला वेळ वाचत आहे आणि आपण लवकर कुठे ज्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर आपण अगदी लवकरात लवकर पोहोचत आहोत. विशेष म्हणजे आम्हाला नाशिकला जाण्यास ट्रॅफिकमुळे तर कधीकधी चार ते पाच तास लागायचे, कधीकधी तर सात ते आठ तास लागायचे. खरं तर अडीच तासातच नाशिकला कल्याणवरून पोहोचल्या जाते, पण ट्रॅफिकमुळे आम्हाला खूपच टाईम लागत असे. पण आता हा मार्ग मिळवल्याने आम्ही अगदी दीड ते दोन तासात नाशिकला पोहोचतो. त्यामुळे आम्हाला तर हा रस्ता खूपच आवडलेला आहे आणि आम्हाला खरंच समृद्धी महामार्ग बनवल्यामुळे आमच्या वेळेचीही बचत होते आणि आपल्याला इमर्जन्सी कशाला तरी कामानिमित्त गावी जावा लागला तर हा मार्ग खरंच खूपच उपयोगाचा ठरणार आहे. तर तुम्ही कधी कोणी नाशिक साईड कुठे जाणार असाल तर तुम्ही या मार्गे नक्कीच जा, तुम्हालाही हा एक्सपिरियन्स खूपच आवडेल. खरंच डोळ्यांना दिपून टाकणारा असा हा महामार्ग आहे. बघा किती मोठा टनल आहे, तरी मध्ये मध्ये मी हा स्किप केलेला आहे. तर तुम्ही या मार्गे हा टनलचा एक्सपिरियन्स तर नक्कीच घ्या. आणि बघा या ठिकाणून टनल संपला की लगेच आपला इगतपुरीचा टर्न येतो आणि आपला म समृद्धी महामार्ग या ठिकाणून संपतो आणि आपला मुंबई हायवे लागतो आणि त्या ठिकाणून नंतर एक टोल लागतो आणि टोल संपल्यानंतर आपला मुंबई हायवे लागला की आपला नेहमीचा रस्ता हा चालू होतो. आणि नेहमीचा रस्ता चालू झाला की आम्हाला ट्रेन तरही दिसणारच आणि मी ही ट्रेन तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर इगतपुरीनंतर पुढे घोट वडनेर वगैरे गाव आहेत, तर त्या साईडनी हा रोड आहेत, तर तोही मी तुम्हाला थोडासा शूट करून दाखवत आहे. तर तुम्ही ह्या मार्गे नक्कीच जाऊन बघा, तुम्हालाही खूप आवडेल.